सम्यक संबुद्ध, तसेच the Buddhist society of इंडियाचे प्रथम अध्यक्ष, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझा पंचांग प्रणाम. तसेच आज इथं उपस्थित असलेले सर्व मान्यवर, सन्माननीय सर्व पक्षप्रमुख, सर्व संघटना प्रमुख, सर्व उपासक उपासिका आणि सर्व समता सैनिक दल या सर्वांना माझा सविनय सप्रेम जय भीम. आज आपण इथं थांबलेलो आहोत, गोळा झालेला आहोत, 2 ते 3 तासापासून उन्हामध्ये तानामध्ये फिरत आहोत, घोषणा देत आहोत. या सगळ्या कशासाठी एवढं चालू आहे ते सरांनी आता सांगितलं की महाविहार, बौद्धांचं महाविहार, तथागतांना जिथे ज्ञान प्राप्ती झाली ती महाविहार आपल्या ताब्यात आलंच पाहिजे.
इकडे द्या. अध्यक्षाचे घ्या की.
आज 17 सप्टेंबर 2025 रोजी भैयासाहेब आंबेडकरांची स्मृती दिन तसेच महानागरिक धम्मपाल भंते यांची जयंती आणि स्वामी पेरियार यांची पण जयंती याच्या निमित्ताने आज संबंध भारतभर भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष भीमरावसाहेब यशवंतरावसाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली संबंध भारतभर मोर्चाचं, जनाक्रोश मोर्चाचं नियोजन करण्यात आलं होतं. आणि या मोर्चामध्ये आता प्रत्येकाने सांगितल्याप्रमाणे की जो 1949चा जो बौद्ध ॲक्ट आहे तो रद्द करावा, त्याच्या ज्या काही जाचक अटी आहेत ते बौद्धांवर अन्याय करणारे आहेत आणि तो कायदा रद्द झाला पाहिजे आणि महाबोधी महाविहार जे बौद्धांचं श्रद्धास्थान आहे ते बौद्धांच्या ताब्यात दिलं पाहिजे. त्यासाठी हा जो जन आक्रोश मोर्चा आज उस्मानाबाद जिल्हाधिकारी कार्यालयावर आणला होता आणि त्यामध्ये संबंध जिल्ह्याभरातून सर्व तालुक्यातून जवळजवळ लोकांची उपस्थिती होती आणि हा मोर्चाचं खूप छान पद्धतीने नियोजन झालं. आणि जर हा महाबोधी महाविहार ॲक्ट रद्द नाही झाला तर आम्ही ह्याच्या पुढचं सुद्धा मोर्चाचं नियोजन करणार आहोत. राज्यस्तरीय असेल, देश पातळीवरील असेल, अनेक प्रकारे आंदोलनं करून आम्ही महाबोधी महाविहार आमच्या ताब्यात मिळवण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करणार आहोत. जय हिंद.
निवेदन फक्त कुणाकडे?
ताई चला या की फोटो.